200व्या जयंतीनिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या दोन शब्दांना सुरुवात करतो. इथं अनेक मान्यवरांनी आपले विचार मांडले. सौरभ भाऊंनी सांगितलं की अहिल्याबाईंचे विचार टिकले पाहिजे. नक्कीच टिकतील, परंतु आपण फक्त भंडारा लावून नाही, तर त्यांच्या विचाराचा भंडारा आज लावला पाहिजे. आणि एक आजच्या जयंती म्हणजे प्रत्येक जयंतीला फक्त इथं साजरी न करता एक एक विचार आपण जर आपल्या जीवनात त्यांचा आणला, तर आपण त्यांच्यासारखे जरी नाही बनलो तरी त्यांच्या विचारावर निश्चित मार्गक्रमण करीत राहू आणि त्यांचे विचार टिकवण्याचा प्रयत्न करीत राहू, तरच आपण ही जयंती साजरी केला असं होईल, नाही तर ती एक फॉर्मॅलिटी होईल. आपल्याला प्रत्येक जयंतीमधून त्यांचा एक एक विचार आपल्या जीवनात उभा करावा लागेल, तेव्हा त्यांनी उभं केलेलं त्यांचं जे परोपकारी शासन आहे ते टिकेल, त्यांचे विचार टिकतील. अहिल्याबाई होळकर, आत्ताच भाऊंनी सांगितलं की त्यांचे 17व्या शतकातला त्यांचा इतिहास आहे. 1725 ते 1775चा काळ त्यांचा होता. अनेक संकट आल्यानंतर एक महिला नेतृत्व कसं खंबीरपणे उभं राहू शकतं, त्या काळातला एक फ्रेंच लेखक होता, त्याने लिहिलं होतं की ज्या वेळेस प्रभावशाली महिलांचं नेतृत्वाचं ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस अहिल्यादेवी होळकरांचं नाव सगळ्यात पहिलं असेल. त्यांनी म्हणजे त्यांचं जे न्यायदान असो किंवा त्यांचं जे शासन होतं ते एकदम म्हणजे शासन त्या परोपकारी होत्या. त्यांना पुण्यश्लोक जे म्हणलं गेलं ते कुठं पदवीदान समारंभ नव्हता झाला, तो त्यांच्या प्रत्येकाच्या हृदयात त्यांनी ते स्थान निर्माण केलं आणि समाजातून आलेली त्यांना ती उपाधी होती पुण्यश्लोक. पुण्यश्लोक म्हणजे काय? परोपकारी, कर्तव्यशील. आतापर्यंत बरेच शासक झाले, परंतु पुण्यश्लोक किंवा परोपकारी असं शासन होत नाही. शासन असं असतं, एकतर आपण बघितलं आता सध्या किंग जोम वगैरे शासन असतं तर कसं असतं, पण अहिल्यादेवींनी ते करून दाखवलं. आज आपल्या इथं म्हणजे जे आपलं आपण रुटीन राज्यकारभार चालवतो, त्यांच्या राज्यकारभारातले बरेच शब्द आज वापरले जातात. सातबारा वगैरे त्यांनी त्यावेळेस चालू केलेले ते शब्द ते आजही घेतले जातात. म्हणजे आदर्श राज्यकारभार फक्त आपण जयंती साजरी करून नाही, तर त्यांचे विचार ज्यावेळेस आपण उभे करू त्यावेळेस आपल्याला खंबीर नेतृत्व जरी महिलांमध्ये निर्माण करायचं असलं तर ते आवश्यक आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस इथं जयंती वगैरे साजरी करतो तर त्यांच्या विचारांना उजाळा मिळावा यासारखं एखादं वक्तव्य किंवा वक्ता जरूर तिथं असला पाहिजे. कारण आपण जे लहान मुलं वगैरे घेऊन येतो किंवा आपल्यालाही जो विचाराचा विसर पडतो त्या गोष्टीमधून त्यांना आपण नक्कीच रिफ्रेश होतो आणि आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी करायचा प्रयत्न करतो. आपल्याला एक त्याच्यामध्ये एक त्या विचाराशी आपण जोडल्या जातो. बाकी आपण इथं जे सैनिकांना बोलवून भारतीय सैन्य दलाचे ज्या म्हणजे सिंदूर जे ऑपरेशन झालं होतं त्याच्याविषयी तुम्ही एक सन्मान व्यक्त केला, त्याबद्दल मी सर्व
अहिल्यादेवी होळकर यांना.
मनापासून मानाचा मुजरा. आणि आज या शासनाच्या उपक्रमानुसार आपण विविध कामं ज्यांची विविध ज्या ज्या कामात व्यस्त राहून आपण समाजासाठी काय देणं लागतो, त्याच्यामध्ये आपण जे कार्य कार्य करतात त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचा सन्मान झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी मुख्यत्वे या ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामपंचायत मेंबर तसेच या गावातील पत्रकार मंडळी आणि तसेच माझे सर्व मित्र, ग्रामपंचायत सदस्य, आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी हजर झाला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असेल. जय.
विनंती एक होती माझी. मध्ये माळीताई आणि शोभाताई यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलेलं होतं. मी यांना विनंती करतो, त्यांनी दोन शब्द या कार्यक्रमाच्या बाबतीमध्ये आपल्यानी दोन शब्द सांगावे असं मी तुम्हाला विनंती.
तसेच अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीला वंदन करते. तसेच सरपंच साहेब, सर्व ग्रामपंचायत मोठे अधिकारी, आता सगळ्यांचं नाव घेण्यापेक्षा सगळ्यांनाच माझा सांप्रदायिक असा श्री गुरुदेव. आज तुम्ही जो हा कार्यक्रम ठेवला महिलांच्या, त्याच्याबद्दल म्हणजे आम्ही महिलांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी तुमचे आभार मानते. त्याच्यानंतर आज तुम्हाला सांगते, हे आता आम्ही निमित्त आहे सगळं करून घेणारे गुरुदेव आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे हे सगळं घडतं. आणि आज तुम्ही मला इथं जी बोलायला संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. श्री गुरुदेव.
या कार्यरत राज्य सरकारनं एक आगळा आणि वेगळा महत्त्वाचा महिलांसाठी निर्णय घेतला. त्या जयंतीचं औचित्य साधत जयंतीच्या दिवशी राज्य सरकारच्या वतीनं एक वेगळा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करावं आणि सन्मान देत असताना त्या पारितोषिकासोबत योग्य असं मानधन दिलं जावं असा एक संयुक्तिकपणाचा कार्यक्रम राज्य सरकारने काल आखला आणि कार्यरत ग्रामपंचायत शिऊरनं तातडीने काल मासिक सभेमध्ये निर्णय घेऊन एक 11 महिला ज्या रागिनी अहिल्याबाई होळकरांनी जे काम त्या काळात केलं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या आपापल्या पद्धतीनं कुढत बसण्यापेक्षा लढत राहतात अशा पद्धतीचं काम ज्यांचं चालू आहे अशा 11 महिला गावातून शोधल्या, ज्याच्यामध्ये
इकडे पुढचे कार्यक्रम चालू.
टोकाटे मॅडम या वैद्यकीय क्षेत्रातल्या असो, नसीमबाई असो, परिचित मला दोन महिलांचं नाव माहीत नाही, आणि आमच्या शेख, सर्व अशा वेगवेगळ्या शोभा जाधव, 11 महिलांची निवड या कार्यरत ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच किरण विजय झिंजुडे व कार्यरत नवनिर्वाचित उपसरपंच नंदू बाबू जाधव, माजी उपसरपंच कार्यरत सदस्य रामेश्वरजी जाधव, तसेच बाळा पाटील जाधव, नवनाजी आढाव, अशोकजी चव्हाण, चांगदेव अप्पा, नाजीम फातिमाबी भाभी, उज्ज्वलाताई क्षीरसागर, माजी ग्रामपंचायत सदस्य कांताबाई पगारे आदी करून सगळ्यांनी हा काल निर्णय घेतला आणि तो निर्णय घेऊन आज त्याचं प्रत्यक्षात अंमलबजावणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या सभागृहात होतं. हा एक मोठा आनंद आहे. म्हणून सगळ्यांनी विनंती करतो, ग्रामपंचायतचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं. ऑपरेशन सिंदूर हा एक वेगळा उपक्रम या देशामधल्या कार्यरत पंतप्रधानांनी राबविला आणि जे दहशतवादी कृत्य करत होते अशा दहशतवादी कृत्य करणाऱ्या लोकांचं खत्म केलं. परंतु त्यात सोमनाथ कळमकर सारखे तरुण सुखरूपपणानं आपल्या आशीर्वादापोटी तिथून वाचले आणि म्हणून ग्रामपंचायतीने सोमनाथ कळमकर यांचा एक भारतीय उत्कृष्ट काम करणाऱ्या जवानांचं या ठिकाणी स्वागत केलं, सन्मान दिला. म्हणून मी ग्रामपंचायत फार फार आभार व्यक्त करतो. मनाचा मोठेपणा दाखवत कार्यरत ग्रामपंचायत कर्म अधिकारी सखाराम दिवटे साहेब आल्यापासून एक आगळं वेगळं चित्र या गावामध्ये निर्माण झालं. असंच चित्र कायम आपल्याला दिसत राहो, आपण पाहत राहू आणि कार्यरत ग्रामपंचायत सखाराम दिवटेंनाही आपण अशी विनंती करू की आपण बरेच काळ या ठिकाणी राहून या सगळ्या 17 सदस्य ग्रामपंचायतीला सांभाळून गावालाही एकोप्यानं चांगल्या पद्धतीने आपण सांभाळू. कुठला निधी असेल, काय असेल, तो 17चा वाटा ठरवून घेऊन इतरांनाही त्याचा वाटा कसा जाईल याचं नियोजन त्यांनी करावं. ऋषी बरोबर आहे का? आणि म्हणून असं सगळं एकोप्यानं हे गाव आपण ताब्यात घ्यावं, चालावं. जनसामान्याला चांगल्या पद्धतीचा विकासात्मक विकासाचा कसा फायदा होईल आणि त्याचं भवितव्य कसं उज्ज्वल होईल अशा पद्धतीने शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. मनाचा मोठेपणा देऊन माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला आपण या ठिकाणी बोलण्याची मला संधी दिली म्हणून मी आपले सर्वांचे एक जाधव परिवाराच्या वतीनं आपले ऋण व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देऊन थांबतो.